मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जे काही शिक्षकांची भरती वेगवेगळ्या विभागामध्ये केली जाते त्याच्या आपण जाहिराती बघतोय. या अगोदर सुद्धा आपण कालचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये रेल्वेमध्ये काही शिक्षकांची भरती केल्या जाते, म्हणजे रेल्वे जे आहे ना, तर रेल्वेमध्ये रेल्वेच्या काही शाळा आहेत आणि त्या शाळामध्ये त्या ज्युनियर कॉलेज आणि हायस्कूल अशा दोन विभाग आहेत त्यांचे, तर त्यासाठी सुद्धा काही पदांच्या भरती निघलेल्या आहेत. तर काल आपण बनारस इथल्या ज्या काही शाळा आहेत रेल्वेच्या त्याच्यामधल्या शिक्षक भरतीविषयी जाणून घेतलेलं आहे आणि आज आपल्याला आणखी असंच काही रेल्वेच्या शाळा आहेत आणि त्या रेल्वेच्या शाळा भारतीय नागरिकांकडनं, म्हणजे ह्या शाळा जरी विशिष्ट स्टेटमध्ये असतील तरीही, म्हणजे विशिष्ट राज्यामध्ये ह्या शाळा असतील तरीही इथं भारतीय नागरिक कोणीही अप्लाय करू शकतो. आणि सुरुवातीच्या काळामध्ये यांची जी अपॉइंटमेंट आहे, यांची जी नियुक्ती असते ते दोनशे दिवसासाठी ही नियुक्ती देतात आणि त्यानंतर होऊ शकते एक तर तुमचं पद हे कंटिन्यू राहील किंवा पुनश्च तुम्हाला याच्यावर याच कालावधीसाठी नियुक्ती मिळू शकते. परंतु याच्यामधनं एक मी काल पण तुम्हाला सांगितलेलं आहे की याच्यामधनं काय होतं माहित आहे की अशा आपण जर काही ज्याला आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे पद म्हणतो, यामध्ये आपण जर एकदा का अपॉइंटमेंट घेतली तर तेथे जो आपला क्लेम आहे तो क्लेम राहतो, म्हणजे ती जागा likely to be full time झाली समजा पुढे likely to be full time जर झाली तर सर्वात अगोदर त्या जागेवर ज्या व्यक्तीने पार्ट टाइम म्हणून काम केलेलं आहे किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर ज्या व्यक्तीने काम केलेलं आहे त्याचा विचार सर्वप्रथम केला जातो. म्हणून आपण हे जे पद आहेत हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर शिक्षकांचे पद आहेत म्हणून यांना टाळायचं नाही, इथं आपल्याला अप्लाय करायचंच आहे, इंटरव्ह्यूला सुद्धा जायचं आहे. कारण या पदांसाठी काय असते माहिती आहे का, परीक्षा नसते. हे डायरेक्ट तुम्हाला मुलाखतीसाठी अप्लिकेशन्स बोलावतात, अप्लिकेशनचा फॉर्मॅट असतो, तो फॉर्मॅट आपल्याला भरून द्यावा लागतो. अप्लिके अप्लिकेशन्स आपल्याला रजिस्टर पोस्टाने पाठवल्या जाते आणि तिथं तिथी दिल्या असतात, त्या तिथीवर म्हणजे ज्या तारखा असतात त्या तारखेवर तिथं आपल्याला इंटरव्ह्यूसाठी हजर राहावं लागते. हे सगळ्यात याच्यामधलं महत्वाचं आहे. मग कुठल्याही प्रकारची परीक्षा नसल्यामुळे फक्त तुमचं मुलाखतीवर इथं सिलेक्शन होते आणि तुमचं जर काय अध्यापन कौशल्य थोडंसं त्यांनी पाहिलं किंवा पर्सनल इंटरव्ह्यू तुमचा घेतला आणि त्यामध्ये जर तुम्ही उतरले तर तुमची तिथं नियुक्ती होऊ शकते. असंच एक नोटिफिकेशन आणखी आलेलं आहे, रेल्वेचंच हे नोटिफिकेशन आहे.
त्या नोटिफिकेशन्स मध्ये पीजीटी आणि टीजीटी, पीजीटी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर आणि टीजीटी म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर यांच्या काही व्हॅकन्सी आलेल्या आहेत, तर तिथं सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. तर ते नोटिफिकेशन्स मी आता थोड्याच वेळात आपल्या या स्क्रीनवर शेअर करतो. त्या नोटिफिकेशनचं आपल्याला व्यवस्थित वाचन करायचं आहे, ते आपल्याला समजून घ्यायचं आहे मित्र हो, त्याची तुमच्यासोबत मला चर्चा करायची आहे. तत्पूर्वी माझी एक विनंती राहील, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही नोटिफिकेशन्स निघतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला माझ्या युट्यूबचं मिळते आणि त्यावर जर तुम्ही त्या लिंकवर क्लिक केलं तर सगळी माहिती तुम्हाला घरबसल्या मिळून जाते. चला तर मग मी आता जास्त वेळ घेत नाहीये. ते जे नोटिफिकेशन्स आहे ते नोटिफिकेशन्स या स्क्रीनवर शेअर करतोय आणि कुठल्या कुठल्या पदाचं हे नोटिफिकेशन्स आहे ते आपल्याला इथं आता बघायचं आहे. बघा, हे नोटिफिकेशन्स आहे, या नोटिफिकेशन्सचा आपल्याला आता विचार करायचा आहे, यावर आपल्याला चर्चा करायची आहे. उत्तर मध्य रेल्वे कॉलेज टुंडला, जिल्हा फिरोजाबादचं हे नोटिफिकेशन्स आहे आणि संविदा शिक्षकों की भरती असं त्यांनी म्हटलेलं आहे. इथं त्यांनी दिलेलं आहे, उत्तर मध्य रेल्वे इंटर कॉलेज टुंडला में अधोलिखित पदों के लिए संविदा आधार पर निम्न अध्यापक अध्यापिकाओं के पदों पर नियुक्ति हेतु एक निश्चित मनोदय के आधार पर भारतीय नागरिकों से आवेदन पत्र आमंत्रित किए जाते हैं. बघा, यांनी असं म्हटलेलं आहे, जरी ही उत्तर प्रदेश मधली भरती असली, फिरोजाबाद मधली असली, तरी ही रेल्वेच शाळा आहे आणि ही रेल्वेची शाळा असल्यामुळे इथं नॉन ग्रँट हा येत नाही. इथं तुम्ही लागल्याबरोबर तुमचं पेमेंट चालू होते. फक्त सुरुवातीला तुम्हाला काही कालावधीसाठी कॉन्ट्रॅक्ट बेसवर राहायचं आहे आणि जेव्हा मग इथं फुल टाइम भरती म्हणजे हे पद होते तेव्हा तुमचा सर्वप्रथम विचार केला जातो. म्हणून यांनी भारतीय नागरिकाकडनं आवेदन मागितलेले आहे, म्हणजे तुम्ही याला अप्लाय करू शकता. याला कुठल्याही राज्याचं बंधन नाही, हे अगोदर आपण लक्षात घ्या. आता त्यांनी दिलेलं आहे, नियुक्ति की अवधि अधिकतम दो सौ कार्य दिवसों दिवसों या इससे कम अवधि के लिए. याच्यामध्ये जे त्यांनी नियुक्ती सांगितलेली आहे हे दोनशे कार्य दिवसासाठी ही नियुक्ती आहे मित्रो, हे लक्षात घ्या. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे इथं, एक दिन में न्यूनतम पाच कालांश अध्यापन हेतु दिए जाएंगे. म्हणजे एका दिवसामध्ये पाच पिरियड्स त्यांना दिल्या जातील. आणि याच्यामध्ये आता पुढे त्यांच्या अटी शर्ती आहेत, या तुम्ही बघून घ्यायला पाहिजे. नोटिफिकेशन्स तुम्ही डाउनलोड करून हे बघून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले पद आहेत त्यावर आता आपल्याला चर्चा करायची आहे, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत, सूचना आहेत, ह्या तुम्ही सुद्धा वाचून घेऊ शकता.
फक्त याच्यामधले जे महत्वाचे पॉइंट्स आहेत ते मी तुम्हाला इथं त्याचं आपण रिडिंग करू, त्याच्यावर आपण चर्चा आपल्याला करायची आहे. बघा, आयु सीमा दिलेली आहे. संविदा आधार पर शिक्षकों की नियुक्ति हेतु आयु सीमा अठारह से पैंसठ वर्ष के अवधि होना चाहिए. म्हणजे यांनी असं दिलंय की अठरा वर्ष ते पासष्ट वर्षाचे जे काही व्यक्ती आहेत ते इथं अप्लाय करू शकतात. आणि त्यांनी इथं आता शिक्षकांचे जे काही पद आहेत ते दिलेले आहेत. प्रवक्ता पीजीटी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर पीजीटी यांच्या याच्यामध्ये रसायन विज्ञान म्हणजे केमिस्ट्रीची ही जागा आहे. M S C chemistry B Ed जे असतील ते इथं अप्लाय करू शकतात. पदांची संख्या एक आहे, अनरिझर्व्ह पद आहे आणि प्रतिमाह सत्तावीस हजार पाचशे मिळणार आहे, हे एक लक्षात घ्या. दुसरा आहे प्रवक्ता पीजीटी भूगोल दिलेला आहे त्यांनी, म्हणजे एम ए भूगोल पाहिजे आणि बीएड पाहिजे. पदांची संख्या एक, अनरिझर्व्ह आहे, सत्तावीस हजार पाचशे याचं एक रकमी मानधन मिळणार आहे. नंतर प्रवक्ता पीजीटी अंग्रेजी म्हणजे इंग्लिशची पोस्ट आहे, M A English B Ed, याच्या दोन जागा आहेत, दोन्ही अनरिझर्व्ह आहेत, हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण. सत्तावीस हजार पाचशे याचं जे आहे ते पेमेंट आहे त्यांनी दिलेलं इथं. त्यानंतर प्रवक्ता पीजीटी वाणिज्य म्हणजे एम कॉम बी एड झालेले जे काही आहेत ते आपले शिक्षक बांधव इथं अप्लाय करू शकतात. एक पोस्ट आहे आणि ओबीसी साठी राखीव आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे जे यांचा जो एक रकमी मोबदला आहे तो त्यांचा ठरलेला आहे, तो आता मी प्रत्येक वेळेस काही वाचन त्याचं करत नाही. त्यानंतर प्रवक्ता पीजीटी इतिहास प्लस नागरिकशास्त्र याच्यामध्ये पाहिजे, एम ए हिस्ट्री ही एक पोस्ट आहे, एस सी साठी रिझर्व्ह आहे. प्रवक्ता पीजीटी गणित एक, एम एस सी मॅथ आणि बी एड ही ओबीसी साठी राखीव आहे. त्याच्यानंतर प्रवक्ता पीजीटी जीवविज्ञान म्हणजे एम एस सी बायोलॉजी साठी आहे, एक पद आहे, ओबीसी साठी राखीव आहे. पुढे त्यांनी दिलेलं आहे प्रवक्ता पीजीटी जीवविज्ञान म्हणजे M S C biology B Ed एक पद आहे, अनरिझर्व्ह आहे. त्याच्यानंतर प्रवक्ता P G T Hindi M A Hindi पाहिजे यांना आणि बी एड, तर याचे दोन पद आहेत, एक ओबीसी साठी आहे आणि एक ईडब्ल्यू एस साठी आहे. त्याच्यानंतर प्रवक्ता पीजीटी अर्थशास्त्र एम ए अर्थशास्त्र एम ए इकॉनॉमिक्स बी एड साठी हे पद आहे आणि एक पद आहे हे आणि अनरिझर्व्ह आहे. आणि यांनी सांगितलं की टोटल इथं जे पद आहेत ते अकरा आहेत, त्याच्यापैकी अनरिझर्व्ह सहा आहेत, ओबीसी साठी तीन आहे, एस सी साठी एक आहे, एस टी साठी नील आहे, ईडब्ल्यू एस एक आहे, पीडब्ल्यू डी नील आहे. हे झालं पीजीटी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, जे त्यांच्यामध्ये जो पॅटर्न आहे तो आहे नऊ ते बारा साठी.
इथं पीजीटी शिक्षक ते अपॉइंट करतात. तर या क्वालिफिकेशन्स मध्ये जे आपले शिक्षक उमेदवार आहेत ते जर बसत असतील तर जरूर त्यांनी अप्लाय करायला पाहिजे. पोस्ट कितीही असो मित्र हो, शेवटी कसं आहे, इंटरव्ह्यूला जाणं फार महत्वाचं आहे. कारण इंटरव्ह्यूला गेल्यानंतर होऊ शकते आपला इंटरव्ह्यू जर चांगला झाला तर आपलं सिलेक्शन होते. आपण जर घरीच विचार करत बसलो की इथं एकच पोस्ट आहे आणि माझं जमेल काय आणि माझं होईल काय, तर मित्र आपल्याला शेवटपर्यंत कुठला जॉब मिळणार नाही. कारण सगळ्यात महत्वाचं आहे आत्मविश्वास. तुम्हाला आत्मविश्वास असला पाहिजे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण कॉन्फिडन्स म्हणतो. ज्या व्यक्तीचा कॉन्फिडन्स हरवला जातो मित्र हो, त्या व्यक्तीला कुठलंच तो निगेटिव्ह विचारसरणी असण्याची, आणि आपल्याला निगेटिव्ह विचारसरणीनं काम करायचं नाही, आपल्याला बी पॉझिटिव्ह राहायचं. आणि म्हणून आपण ह्या जरी पोस्ट आपल्याला एक आणि दोन जरी दिसत असतील तरी होऊ शकते, काही सांगता येत नाही. आपलं जर भाग्य तिथं उदयास आलं तर आपण तिथं जॉईन होऊ शकतो. आणि एकदा काय या गव्हर्नमेंटच्या शाळेवर आपण काय जॉईन झालो तर शंभर टक्के तुम्हाला पुढे ते लाईकली टू बी कंटिन्यू करत राहतात. ते मग काही दिवस असंच पार्ट टाइम चालते, मग एकदम फुल टाइम तो व्यक्ती होऊन जातो. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. कुठलं आहे बघा, त्याच्यानंतर यांना सहाय्यक अध्यापक टीजीटी पाहिजे जातात. टीजीटी म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर. तर हा जो यांचा पॅटर्न असतो हा असतो मित्र सहा ते आठ साठी. सहा ते आठ साठी पीटीआय पाहिजे, म्हणजे फिजिकल एज्युकेशन, ज्यांचं बीपीएड झालेलं आहे ते लोक इथं अप्लाय करू शकतात. पण यांनी सांगितलं इथं पुरुष पाहिजे त्यांना. तर हे एक पद आहे, अनरिझर्व आहे आणि याचं जे एक रकमी मोबदला आहे तो आहे सव्वीस हजार दोनशे पन्नास. हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. सहाय्यक अध्यापक टीजीटी संगीत, ज्यांचं संगीत मध्ये असेल, संगीत विशारद जे लोक असतील त्यांनी इथं अप्लाय करायला पाहिजे. एक पोस्ट आहे, ओबीसी साठी आहे आणि याचं मानधन त्यांनी सव्वीस हजार दोनशे पन्नास दिलेलं आहे. सहाय्यक अध्यापक टीजीटी अंग्रेजी म्हणजे बी ए इंग्लिश बी एड एक पद आहे आणि ही ईडब्ल्यू एस साठी आहे मित्र, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे सहाय्यक अध्यापक टीजीटी गणित अधिक विज्ञान, म्हणजे इथं आता बीएससी मॅथ पाहिजे आणि विज्ञान म्हणजे त्यांना केमिस्ट्री आणि फिजिक्स हा विषय असला पाहिजे. तर त्याच्यात तीन पोस्ट आहेत हायस्कूलसाठी, एक आहे ईडब्ल्यू एस साठी, एक आहे ओबीसी साठी, एक आहे पीडब्ल्यू डी साठी आणि हे सव्वीस हजार दोनशे पन्नास त्याचं मानधन आहे. सहाय्यक अध्यापक टीजीटी सामाजिक विज्ञान हे एक पद आहे आणि हे एस टी साठी आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर सहाय्यक अध्यापक टीजीटी अंग्रेजी अधिक भूगोल, म्हणजे त्यांना इंग्लिश विषय आणि भूगोल शिकावं लागेल, तर बी ला हे दोन विषय असणं आवश्यक आहे. एक पद आहे ओबीसी साठी आहे आणि सव्वीस हजार दोनशे पन्नास त्यांना एक रकमी मोबदला महिन्याला मिळणार आहे. आणि एकूण ह्या हायस्कूलचे पद आहेत हे आठ आहेत.
त्याच्यापैकी अनरिझर्व एक आहे, ओबीसी साठी तीन आहे, एस सी साठी नील आहे, एस टी एक आहे, ईडब्ल्यू एस दोन आहे, पीडब्ल्यू डी एक आहे. आणि नंतर आहेत प्रायमरी टीचर, म्हणजे जे आपले शिक्षक बांधव H S C D Ed ज्यांनी केलेलं आहे ते इथं अप्लाय करू शकतात. पी आर टी यांच्या पोस्ट आहेत सहा, अनरिझर्व त्यापैकी दोन आहेत, एस सी साठी नील आहे, ओबीसी साठी एक आहे, एस टी साठी एक आहे, ईडब्ल्यू एस एक आहे, पीडब्ल्यू डी एक आहे आणि एकवीस हजार दोनशे पन्नास त्यांना एक रकमी मानधन मिळणार आहे. अशा एकूण रेल्वे डिपार्टमेंटमध्ये पंचवीस पोस्ट निघलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आहे पीजीटी, टीजीटी आणि पी आर टी म्हणजे प्रायमरी टीचर, अशा प्रकारच्या ह्या पोस्ट निघलेल्या आहेत ज्युनियर कॉलेज, हायस्कूल आणि प्रायमरीसाठी. तर त्यानंतर आता आपल्याला याची अंतिम तिथी, अप्लाय करण्याची तिथी आणि याच्या मुलाखतीच्या ज्या काही तारखा त्यांनी दिलेल्या आहेत त्या आपण बघूया. म्हणजेच आपल्याला याची कल्पना येईल की कोण्या दिवशी आपल्याला कुठे इंटरव्ह्यूला जायचं आहे. तर त्यांनी इथं शैक्षणिक योग्यता दिलेली आहे. मी योग्यता तुम्हाला तिथंच सांगितलेली आहे, कारण पीजीटी रसायन विज्ञान तर रसायनशास्त्रामध्ये तो एम एस सी असायला पाहिजे आणि पन्नास पर्सेंट त्यांचे पीजीला गुण असले पाहिजे, हे सगळ्यात इथं महत्वाचं आहे. पन्नास टक्के, कमीत कमी पन्नास टक्के पीजीला, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट पीजीटी साठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमचं एम ए एम एस सीचं जे काही पर्सेंटेज आहे ते फिफ्टी पर्सेंट असायला पाहिजे कमीत कमी, तरच तुम्ही अप्लाय करू शकता. अन्यथा मित्र हो तुम्ही इथं अप्लाय करू शकत नाही आणि संबंधित विषय हा तुमच्या पीजीला असला पाहिजे. हे याचं न्यूनतम क्वालिफिकेशन्स आहे जे आपण एज्युकेशनल आणि व्यावसायिक म्हणतोय आपण, म्हणजेच त्याच्यामध्ये जे तुम शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ती त्यांनी इथं दिलेली आहे, ती आपण इथं बघून घ्यायला पाहिजे. त्यानंतर इथं पुन्हा टीजीटी पद दिलेलं आहे, हेतू शैक्षणिक योग्यता हे सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. संगीत वगैरे साठी जे काय पाहिजे ते तुम्ही इथं या नोटिफिकेशन्स मध्ये बघून घ्यायला पाहिजे. आता याने सांगितलेलं आहे टीजीटी गणित आणि विज्ञान, तर गणित एवं निम्न में से कोई दो विषय, म्हणजे त्यातला मुख्य विषय गणित असला पाहिजे. मग तुम्हाला बीएससी ला भौतिक असेल, रसायन असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, स्टॅटिस्टिक्स असेल आणि कम्प्युटर सायन्स असेल, हे कोणताही विषय त्यांना चालते या गणित विज्ञानसाठी. तर हे सर्व या नोटिफिकेशन्स मध्ये त्यांनी दिलेलं आहे. प्रत्येक याचं रिडिंग जर मी करतो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग तो अपलोडसाठी आम्हाला सुद्धा प्रॉब्लेम जातात, म्हणून तुम्ही नोटिफिकेशन्स ते सर्च करायला पाहिजे संबंधित वेबसाईटवर जाऊन. पुढे मी आता याच्यामधले महत्वाचे मुद्दे जे आहेत ते घेतोय. बीए ला सुद्धा त्यांनी फिफ्टी पर्सेंटच सांगितलेलं आहे. आता याच्यामधला सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे तो आहे अंतिम तिथी.
म्हणजे तुम्हाला अप्लाय करण्यासाठीचा शेवटचा जो दिनांक आहे तो त्यांनी बावीस सात दोन हजार चोवीस दिलेला आहे. सध्या जून महिना चालू आहे, जुलै बावीस ला याची शेवटची तारीख आहे. सभी आवेदन पत्र, समाचार पत्र रोजगार समाचार में प्रकाशित प्रोफार्मा में ही पूर्ण शैक्षणिक विवरण तथा जाति प्रमाण पत्र एवं अनुभव आदि के प्रमाण पत्रों की प्रमाणित प्रतियां के साथ रजिस्टर्ड डाक स्पीड पोस्ट से प्रधानाचार्य उत्तर मध्य रेल्वे कॉलेज टुंडला जनपद फिरोजाबाद यूपी पिनकोड यांनी दिलेला आहे. दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस को अपराह्न तीन बजे तक प्राप्त हो जाना चाहिए. एक से अधिक पद हेतु आवेदन करने वाले अभ्यर्थी अलग अलग लिफाफे में आवेदन पत्र प्रेषित करें. यांनी सांगितलं आहे की बावीस सातला रात्री तीन वाजेपर्यंत तुमचे जे आहेत ते अप्लिकेशन्स त्यांच्यापर्यंत पोहोचलायला पाहिजे. अप्लिकेशन्सचा जो फॉर्मॅट आहे तो पुढे दिलेला आहे, तो आपल्याला बघायचा आहे. त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे, त्याची प्रिंटआउट करायची आहे आणि त्याला भरायचं आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट, तुमची शैक्षणिक पात्रता, तुमची व्यावसायिक पात्रता, तुमच्याकडे काय अनुभव आहे का, हे सगळं तुम्हाला जोडून रजिस्ट्रार पोस्टानं हे प्रधानाचार्य उत्तर मध्य रेल्वे कॉलेज टुंडला जनपद फिरोजाबाद युपी पिनकोड दिलेला आहे. तर बावीस सात दोन हजार चोवीसच्या अगोदर तुम्हाला तिथं त्यांना पाठवायचं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर साक्षात्कार हेतु योग्य अभ्यर्थियों की सूची दिनांक तीन आठ दोन हजार चौबीस को विद्यालय के सूचना पट पर अवलोकन हेतु उपलब्ध रहेगी. साक्षात्कार प्रधानाचार्य कक्ष एनसीआर कॉलेज टुंडला में निम्न क्रम में संपन्न होंगे. बघा, पीजीटी हेतु साक्षात्कार दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस को आठ तीस बजे से, या इंटरव्ह्यूच्या त्यांनी तारखा दिलेल्या आहेत. पीजीटी साठी तुम्हाला पाच आठ दोन हजार चोवीस ला तिथे हजर राहायचं आहे सकाळी आठ तीस ला. पीजीटी म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर साठी तुम्हाला सहा आठ दोन हजार चोवीस ला सकाळी साडेआठ पासून हजर राहायचंय. पीआरटी हेतू जे काही साक्षात्कार आहेत ते सात आठ दोन हजार चोवीस ला इंटरव्ह्यू होणार आहेत आठ तीस बजे से. पीआरटी हेतु साक्षात्कार दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस को प्रात आठ तीस बजे से, सकाळी आठ तीस वाजतापासून. आणि तुम्ही इथं अलग अलग पोस्टसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. फक्त अर्ज वेगवेगळे लिहायचे आणि वेगवेगळं तुमचं जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे ती त्याला अटॅच करायची आहे. कास्ट सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला तिथं अटॅच करायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, हा फॉर्मॅट दिलेला आहे मित्र, याच्यामध्येच तुम्हाला अर्ज करायचा आहे. बघा, उत्तर मध्य रेल्वे कॉलेज टुंडला संविदा आधार पर शिक्षकों की भर्ती हेतु आवेदन पत्र का प्रारूप दो हज़ार चौबीस, प्रत्येक पद के लिए अलग अलग आवेदन भेजे.
क्रमसंख्या, पद एवं कम्युनिटी का उल्लेख लिफाफे के ऊपर बाई ओर अवश्य करें. हे तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय केलेला आहे त्याचा क्रमांक आणि त्या पोस्टचं नाव त्या लिफाफ्याच्या वर डाव्या बाजूला तुम्हाला स्पष्ट अक्षरामध्ये लिहायचं आहे. इथं क्रमसंख्या लिहायची, पदनाम कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय केला, तुमचा विषय लिहायचा आहे. त्यानंतर इथं तुमच्या कास्टवर तुम्ही टिक टिक करू शकता. नंतर आवेदन का नाम हिंदी में आणि इथं इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. इथं तुमचा फोटो चिटकवायचा आहे तुम्हाला, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथं पिता पती का नाम लिहायचं आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं व्हॉट्सअप नंबर द्यायचा आहे, ईमेल I D द्यायचा आहे, जन्मतारीख टाकायची आहे, शब्दामध्ये टाकायची आहे, तुम्ही किती वर्षाचे आहे, किती दिवस झाले, किती महिने झालेले आहेत ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. आणि तुमचा पत्रव्यवहाराचा पूर्ण पत्ता इथं टाकायचा आहे. पुढे हा एक टेबल दिलेला आहे नऊ नंबरवर, याच्यामध्ये तुमची शैक्षणिक किंवा व्यावसायिक योग्यता म्हणजे तुमचे एज्युकेशनल आणि प्रोफेशनल जे काही क्वालिफिकेशन्स आहेत ते पूर्ण याच्यामध्ये तुम्हाला हायस्कूल पासून भरायचं आहे. ते इथं सगळं स्पष्ट सुवाच्य अक्षरात तुम्ही भरायचं आहे किंवा टाईप करायचं आहे याच्यामध्ये. आणि हा पूर्ण फॉर्मॅट भरून इथं तुमचं स्थान, इथं दिनांक लिहायचा आहे, इथं तुमचं हस्ताक्षर करायचं आहे आणि इथं तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. आणि हा तिथं रजिस्टर पोस्टाने हा जो वर इथं ऍड्रेस दिलेला आहे या ऍड्रेसवर तुम्हाला पाठवायचा आहे. बघा इथं त्यांनी अंतिम तिथी आणि ऍड्रेस दिलेला आहे, त्यावर आपल्याला यांना हे पूर्ण तुमचा अर्ज भरलेला पाठवायचा आहे. तर तो आपण एकदा अंतिम तिथी बघू. बावीस सात आहे अंतिम तिथी, बावीस सात दोन हजार चोवीस ही याची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. इथं आहे अंतिम तिथी बावीस सात दोन हजार चोवीस. खाली दिलेला अर्ज पूर्ण भरायचा आहे आणि हा जो बोल्ड अक्षरामध्ये इथं पत्ता दिलेला आहे या पत्त्यावर तुम्हाला पाठवायचा आहे. त्याच्यामध्ये तुमच्या इंटरव्ह्यूच्या डेट सुद्धा दिलेल्या आहेत, तुमचा टाइम सुद्धा दिलेला आहे, त्या टाइमला तुम्ही तिथं हजर राहायचं आहे. काही सांगता येत नाही, आपलं अध्यापन कौशल्य आपल्याकडे असेल आणि आपल्याकडे आपला पर्सनल इंटरव्ह्यू चांगला झाला तर आपल्याला नोकरी मिळू शकतो मित्र. आणि नोकरीच्या बाबतीत असं आहे, नियुक्तीच्या बाबतीत असं आहे, जहा अपना पेट भरा वो अपना गाव. आपण असं कधीच नोकरीच्या बाबतीत विचार करू नका की मला माझ्या गावाच्या जवळच सर्व्हिस मिळाली पाहिजे, मला माझ्या गावातूनच मिळाली पाहिजे. तर मित्र ह्या गोष्टी सध्या आता अशक्यप्राय आहे, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणून जिथं आपल्याला नोकरी मिळेल, नियुक्तीपत्र मिळेल, तिथं आपण जाऊन ती सर्व्हिस आपण आनंदानं तिचा उपभोग घ्यायला पाहिजे. मी या मताचा आहे. तर ठीक आहे, मला अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवतो आहे त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि एक छोटीशी का होईना एक हेल्प तुम्हाला माझ्याकडनं करण्याचा माझा हा प्रयत्न आहे. हा एक माझा मनोदय आहे, बाकी यापेक्षा याच्यामध्ये काही विशेष नाही. तर ठीक आहे मित्रो, मी आजच्या व्हिडिओमध्ये आता या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.